तर बुद्रुकवाडीच्या मंडळींनो आज साक्षात भैया साहेब आपल्याला भेट द्यायला इथे येणार आहेत. अ, त्यामुळे टाळ्यांच्या गजरात त्यांचं जोरदार स्वागत करूया. साहेब.
आनंदी आनंद गडे साहेबांचे लागले
आनंदी
ए?
बॅनर सगळीकडे बॅनर
बॅनर लागले सगळीकडे. अ, अ, साहेब आलेले आहेत आपल्या भेटीला.
अ, साहेब ते साहेबांशी थोडं बोलायचं होतं.
जरूर जरूर.
साहेब
आम्हाला आवडतं बायकांशी बोलायला.
वय वय अ, साहेब तुम्ही जे लाडकी बहीण योजना सुरू केली आहे ना त्यामुळे आम्हाला समध्यानं दीड हजार रुपये मिळतात दीड हजार रुपये महिना त्यासाठी त्यासाठी आम्ही समजा लई आभारी आहोत साहेब तुमचे
हा.
टाळ्या!
आनंदी आनंद गडे साहेबांचे लागले
आनंदी
ए!
ओए ओए ओए
हो हो
अरे काय बोलतोय हा?
बाबा.
साहेब आता तुम्ही लाडकी बहीण योजना सुरुवात केली बरोबर मग आता लाडका भाऊ योजना पण सुरुवात करा की एवढी
आ- असं काय करताय तुम्हाला माहित नाही अरे लाडका भाऊ योजना आता साहेबांनी येता येताच काढली.
हा?
अ, योजना काढली योजना काढली जोरदार टाळ्या
आनंदी आनंद गडे साहेबांचे लागले
साहेबांचे
ए!
बॅनर सर बॅनर सगळीकडे बाबरे बाबरे बाबरे
बॅनर बॅनर.
अरे काय बोलतोय हा?
अहो साहेब लाडका बहीण योजना काढली लाडका भाऊ योजना काढली आता त्याची ऑय ऑय ओ योजना पाहिजे
काय काय?
ओए ओए ओ आ, आ.
अहो असली कुठली योजना नाही अहो आमच्याकडे.
हा, बरं, ठीक आहे त्याचा काहीतरी
हा यांच्यासाठी काय असेल तर
आ, बघूया बघूया काहीतरी प्रॉब्लेम आहे त्यांचे साहेबांना अ, साहेबांना आपण सांगूया तुमचे काय प्रॉब्लेम आहे ते हे बघा साहेबांनी मला सांगितलंय की फक्त साहेब दोनच चान्स देणार आहेत.
हा.
हा जशा दोन योजना काढल्या साहेबांनी तसे आता दोन चान्स तुम्हाला देणार आहे तुम्ही सगळ्या गावकऱ्यांनी डिस्कशन करा आणि साहेबांना काय ती योजना सांगा. हा, बोला.
अच्छा, एवढी चर्चा होते.
हा, ठरलं का
हा हा हा
अ, साहेबांनो अ, तुम्ही एवढे सगळे योजना बिजना केलात हा आता फक्त एक मागणी हा अ, की अ, गावात ह्याची सोय नाही हा.
हा. हा. याची?
ज- ब- बा- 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 बा-
पाण्याची
अच्छा.
पाण्याची
पिण्याच्या पाण्याची सोय नाहीये ना
हा.
अरे पण हे नॉर्मल प्रॉब्लेम झाले असं कसं करताय तुम्ही
अ, साहेब अ, अ, म- मी बोलू अ, साहेब अ, बरेच दिवस झाले म्हणजे बरेच वर्ष झाली आमच्या गावात ना हॉस्पिटलच नाही.
हा.
हॉस्पिटल साठी काही करता येईल का?
हॉस्पिटल? एक मिनिट. आता आरोग्यमंत्रींना फोन लावतो.
हा.
आरोग्य.
मंत्री. हॅलो डार्लिंग.
हा
हे स्टाईल आहे त्यांची अशी बोलण्याची स्टाईल आहे
नाही नाही ते अ, आरोग्यमंत्री बोलताय का? आम्ही आता इथे अ, बुद्रुकवाडीत आलेलो आहे. तर यांच्या गावात काही हॉस्पिटलची वगैरे सोय नाहीये. करताय? उद्याच पायाभरणी करतायत असं म्हणतायत त्या.
क्या बात आहे जोरदार टाळ्या!
आनंदी आनंद घडे साहेबांचे लागले बॅनर
बॅनर बॅनर बॅनर.
हा.
बॅनर लागणार योजना सक्सेसफुल झालेली आहे वा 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 चला एक चान्स तुमचा सक्सेसफुल झालाय आता दुसरा चान्स पटकन डिस्कशन करून सांगा
हो लास्ट चान्स लास्ट
चला बोला काय पाहिजे?
खरंच केलं त्यांनी ना
साहेब मा- मा- माका बोलायचा उठा काय जरा
हा या या बोला बोला
नमस्कार साहेब अं, साहेब तुम्ही आत्ताच पायाभरणीचा विषय काढलास अं, गावात अं, लाडकी बहीण येता लाडको भाव येता हा पण अं, गावात आहे ना खायच्याच मोबाईलला नेटवर्क नाही हो
नमस्कार. हा. हा? मग आम्ही फोन कोणाला लावला होता?
साहेब कदाचित हे सगळे आता तुमचे लावणार आहेत अवे अवे
हाय
हा?
बॅनर बॅनर
चला चला.
आनंदी आनंद गडे साहेबांचे लागले
आनंद करे साहेबांचे
अवे अवे अवे.
हा तेच तेच.
आवये सगळीकडे.